नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, आपला जो दोन एकराचा सोयाबीन तूर प्लॉट होता त्याच्यामधलं आपलं सोयाबीन निघून गेलं आणि इकडे आपली पाण्याची सुविधा नव्हती. तुम्ही बघू शकता की इकडे कुठल्याच प्रकारे पाण्याची सुविधा नव्हती, त्यामुळे तुरीला थोडासा त्याचा फटका दिसत आहे, आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये पाण्याची सुविधा केली, परंतु अजूनही आपलं पाहिजे तसं पाणी सुरू झालं नाही आहे. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे खाली ही पानं पूर्ण गळलेले आहेत. आता याच्यात पाणी काय झालं की पाऊस पडून गेला, चार महिने सतत पाऊस पाऊस पाऊस, आणि त्यानंतर काय झालं की याला फटका बसला. म्हणजे साधारणतः वीस दिवसापासून याला कुठलंच पाणी नाही आहे, त्यामुळे त्याचे पानं खाली तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गळलेले आहेत. आता त्यासाठी आपण काय केलं की इथं ठिबकची सुविधा म्हणजे जुगाड केलेला आहे. तुम्ही बघू शकता की तुम्हाला पूर्ण मी जुगाड दाखवतो कशा पद्धतीने याला केलेला आहे. आता याच्यामध्येच बारा एम एमची आपण नळी टाकलेली आहे. आता हे लोकल ठिबक आपण इकडे वापरत आहोत आणि त्यालाच आपण जे आपल्याकडे जुने पाईप होते तेच चांगल्या पद्धतीने जोड करून जोडणी करून आता ते थोडे फुटलेले कुठं काहीतरी गळणार, परंतु आपल्याला जास्त खर्च नव्हता करायचा, त्या पद्धतीने आपण त्याचा जुगाड केलेला आहे. आता याच्यामध्ये काय झालं की आपण जेव्हा ठिबक टाकलं तर याला जास्त आड्या पडलेल्या आहेत, तर पाणी पुढे जाणार नाही, त्यासाठी आपण याचं व्यवस्थित हे सगळं करून घेत आहोत. त्या सगळ्या गोष्टी एकंदरीत आपण करून घेणार आहोत. आता हा जो अंतर आहे याच्यामध्ये कुठं साडेदहा कुठं साडेनऊ झालेला आहे, परंतु हे पाऊस किंवा पाणी न टिकल्यामुळे तुम्ही बघू शकता की याची वाढ अशी उभी झालेली आहे. आता हिलासुद्धा आपल्याला चांगली करायची आहे, त्यासाठी आपण चांगला असा जुगाड वापरणार आहोत. आपलं उत्पन्न एकरी किती होईल ह्या भाग वेगळा, परंतु चांगल्या पद्धतीने हे अंतर झाकलं पाहिजे हे आपल्याला सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. त्यानुसार आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या करायच्या आहे. आता याच्यामध्ये आपण ठिबक घेतलेला आहे, लोकल क्वालिटीचंच आपण इथं वापरत आहोत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण युरिया टाकणार आहोत. युरियानं काय होईल की हे ज्या तुम्हाला ह्या ब्रांचेस दिसतात अजून जास्त वाढ होईल ब्रांचिंगमध्ये. आणि हे खालनं तुम्ही बघू शकता की एवढं अंतर याला काहीच नाही आहे, तर तेवढं अंतर पूर्णपणे त्याच्यामध्ये याला ब्रांचिंग होईल खालून. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्यासाठी आपण हा पूर्ण जुगाड बनवत आहोत. आता पाणी एकंदरीत पोचेल की नाही, कारण आपण सबलाईन घेताना एकच सबलाईन इकडे घेतलेली आहे, परंतु याच्यामध्ये नळ्या जास्त आहे नाहीत, त्यामुळे एकंदरीत हे पाणी पोचेलच.
खाली जी सबलाईन आहे ती एकच सबलाईन आणि अंतर खूप जास्त झालेलं, म्हणजे सबलाईनसाठी आपल्याला माहिती आहे की बारा एम एमसाठी एकशे साठ ते एकशे सत्तर फुटच आपण अंतर वापरू शकतो, परंतु आपलं अंतर झालेलं आहे एक साईडला दोनशे अडीचशे प्लस आणि एका साईडला एकशे साठ एकशे सत्तर प्लस. परंतु ते कशासाठी की याच्यामध्ये जर तुम्ही एकरामध्ये ते तशा पद्धतीने टाकत असाल तर ते अंतर काउंट करा, नाहीतर असं करून असा तुम्ही जुगाड करून या सगळ्या गोष्टी करू शकता आणि एकंदरीत पाण्याची सोय करू शकता. आता उभं राहून जर पाणी द्यायचं म्हटलं मित्रांनो तर याच्यामध्ये असं आहे की दोन दोन तीन तीन दिवस याचं पाणी होत नाही दोनच एकराचं, आणि झालंही तर ही जमीन अशी आहे की पूर्णपणे याचा उतार आहे आणि साधारणतः तुम्ही तीन चार दिवसानंतर जर परत आले याच्यामध्ये तर तुम्हाला परत त्याच्यामध्ये पाणी द्यावं लागते. असं एकंदरीत हे जमीन आहे. तुम्ही इकडे बघू शकता की अशा पद्धतीने आपण जोडणी केलेली आहे. आता याच्यामध्ये जवळच म्हणजे तीस तीसच पाईप आपल्याला बसलेले आहेत, म्हणजे सहाशेच फुटावरती आपलं पाण्याचं एकंदरीत सोय आहे आणि त्याच्या पुढे आपण ही अशी जोडणी केलेली आहे. आता इकडे दोनच फुटाचा पाईप आहे, तर शक्यता कमी आहे की पूर्ण पाणी त्याच्यामध्ये घेईल. त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने हे हा जुगाड आपला सटकला, स्क्रू मारलेले मारलेले असल्यावरही तरी आपल्याला जर असं चाललं नाही तर आपण हे काळे पाईप तिथपर्यंत ते जोडणी करू आणि हा जुगाड सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो असंच आता हे याच्या ज्या याच्यामध्ये आपल्याला आळ्या पडलेल्या आहेत त्या आपण काढत घेत आहोत. तुम्ही बघू शकता की आपला हा जुगाड कशा पद्धतीने आहे आणि हा सक्सेस होईल याची नव्वद टक्के आपल्याला हमी आहे. त्यामुळे आपण हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. खर्च भरपूर लागत आहे, परंतु हा एकदा जुगाड केला की पुढच्या वर्षी आपण काय करणार आहोत की ही तूर काढून घेणार आहोत. म्हणजे जशी बागायती कपाशी आपण काढतो त्याच पद्धतीने आपण ही तूर पुढच्या वर्षी काढणार आहोत. त्यासाठी हा सगळा अट्टहास चालू आहे. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळे व्हिडिओ बघून घ्या. जेव्हा आपण लागवड केलेली होती कशा पद्धतीने आपण लागवड केलेली आहे, एकंदरीत काय काय केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून जातील. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.